डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांना अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये राहुरी पोलिसांनी रात्री अटक केली आहे. महिला तक्रारदाराच्या तक्रारीवरून आरोपी मुरकुटे यांनी मुलांना नोकरी लावून देण्याचा आमिष तसेच शेती घेऊन देण्याचा आमिष दाखवत सन 2019 ते 2023 या कालावधीत वेळोवेळी अहमदनगर जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी, मुंबई तसेच दिल्ली येथे लैंगिक अत्याचार केल्याबाबत तक्रार दिल्यामुळं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये कलम 376, 328, 418, 506 अन्वये गुन्हा दाखल झालाय. तर या गुन्ह्यातील आरोपी माजी आमदार भानुदास काशीनाथ मुरकुटे, वयवर्ष 82, राहणार श्रीरामपूर यांना श्रीरामपूर येथून 8 ऑक्टोबर 2024ला रात्री 1:30च्या सुमारास अटक करण्यात आली आहे.
माझ्याकडे काल दिनांक 7/10/2024 रोजी एका महिलेने तक्रार दिली की आरोपी यांनी वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी, नगर जिल्ह्यातल्या काही ठिकाणी आणि मुंबई, दिल्ली येथे लैंगिक अत्याचार केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करून सदर आरोपी यांना काल रात्री 1 वाजून 35 मिनिटांनी श्रीरामपूर येथून अटक केलेलं आहे.
तर या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे करतायत. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.